Bijgarni ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक विकास कामाचे उपक्रम राबवले जात असून घर तिथे रस्ता, लाईट, गटारी, पाणी सोबतच गावचा सर्वांगीण विकास हाच एक ध्यास आहे. आता सुरू असलेल्या ग्रामपंचायत इमारत ही हायटेक होणार आहे. त्याचे लवकरच उद्घाटन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते करण्याचा प्रयत्न आमच्या वतीने सुरू असून लवकरच सर्वसामान्य नागरिकांसाठी खुले करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य मनोहर बेळगावकर यांनी काढले.
आज बिजगर्णी ग्रामपंचायतमध्ये आमची इमारतचं काम आता जवळपास संपत येत आहे, संपत आलेलं आहे आणि त्यासाठी त्याच्या साईडनं कंपाऊंड पाहिजेत आणि त्याची आवश्यकता होती, म्हणून आम्ही आमच्या पंधराव्या आयोगातून बारा लाखाची निधी इथे उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याचं आज इथे ओपनिंग झालेलं आहे. ह्या जिल्ह्यामध्ये एक नंबरची पंचायत व्हावी असा ह्या आमच्या पंचायतचा आणि सर्व गावचा दृष्टिकोन आहे. त्यातून आम्ही पंचायत सुसज्ज व्हावी ह्या दृष्टिकोनातून पंचायतच्या समोर आम्ही एक चांगला असा बगीचा करणार. त्या साईडनं कंपाऊंड झाल्यानंतर बगीचा होणार, साईडनं झाडं होणार आणि गावचा जो सर्वांगीण विकास आहे तो तर आमच्या पंचायतमार्फत होतच आहे. येत्या काळामध्ये जिथे एक घर आहे तिथे रस्ता होईल, एक गाव घर आहे तिथे गटर होईल आणि पाणी होईल. ह्या सर्व समस्या करण्याचं ग्रामपंचायतचं पहिल्यांदाच काम झालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण गावांचं सहकार्य लाभलंय.
की बिजगर्णी गावची एक पंचायत एक वेगळी अद्ययावत अशी पंचायत व्हावी हा सगळ्यांचा, आमचा सर्व पंचायत सदस्यांचा एक मानस होता. आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा आम्ही पंचायतमध्ये निवडून आलो त्या दिवसापासून आम्ही सगळ्यांनी एक पण केला की काही करून ही आमच्या कालावधीमध्ये ही भव्य दिव्य अशी ग्रामपंचायत बिल्डिंग आम्ही बांधणार, कारण पश्चिम भागामध्ये अशी प्रत्येक दोन एकरमध्ये असणारी ही प्रथमच एवढी मोठी बिल्डिंग असणार ज्या ठिकाणी अद्ययावत सगळ्या सुविधा मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर या दोन एक-, एकरमध्ये आम्ही जवळपास ला-, दहा बारा लाखाच्या फंडातून आज हा जो फिफ्टीन फायनान्समधून कंपाऊंडचं करणार आहे, कंपाऊंडबरोबर त्याला एक गेट येणार आहे.
पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत मंजूर झालेल्या संरक्षण भिंत बांधणे रक्कम बारा लाख या विकास कामाचे भूमिपूजन ग्रामपंचायत अध्यक्ष रेखा नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मनोहर बेळगावकर, चंद्रभागा जाधव, लक्ष्मी पाटील, गायत्री सुतार, मंजुळा कांबळे, संतोष कांबळे, मेहबूब नावगेकर, यल्लाप्पा तार्याळकर, अण्णाप्पा पाटील, नामदेव मोरे, रवी जाधव व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.